लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्व लाडक्या बहिणींचे हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ हा लाडकी बहीण EKYC बाबत आहे. सर्व लाडक्या बहिणींनी या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या काय समस्या आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी म्हणजे तुमच्या समस्येचे निवारण 100% करीन. तर तुम्हाला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 4 महिन्याचे बिलकुलच हप्ते आले नाही तर मला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे मी त्या तुमची काय समस्या आहे आणि सॉल्व कशी करायची समस्या ते मी योग्य मार्गदर्शन करेन आणि तुमचे 100% पैसे कसे हप्ते तुमचे चालू करू देईल हे मी सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ लाडकी बहीण EKYC बाबत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी EKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा म्हणताय. आता आपण सर्वात प्रथम आपले कोणतेही एक ब्राउझर ओपन करायचे, त्यामध्ये ladkibahin.maharashtra.gov.in ही वेबसाईट ओपन करायची. ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफरन्स दिसेल. तर असा इंटरफरन्स दिसल्यानंतर आपल्याला काय करायचे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी EKYC इथे दिसत आहे तुम्हाला मित्रांनो. तर ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे, हे ब्लिंक करते ना त्याच्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोर असा इंटरफरन्स, नवीन इंटरफरन्स दिसेल. त्यामध्ये आपल्याला इथे समोर दिसणार आहे EKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. लाभार्थी आधार क्रमांक आपल्याला इथे फिलअप करून घ्यायचा आहे. ज्या महिलेला हप्ते भेटतात त्या महिलेचा इथे आपल्याला आधार क्रमांक फिलअप करून म्हणजे टाकून घ्यायचा आहे. त्या महिलेचा आपण आधार क्रमांक इथे फिलअप केलेला आहे. आधार क्रमांक फिलअप केल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड झाल्यानंतर तुम्हाला इथे काय म्हणते, आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्या म्हणते. वरील प्रमाणे घोषित सत्यापित करतो की हे तुम्ही वाचून घ्यायचे. आता मी खूप वेळा वाचले असल्यामुळे मी तुम्हाला हे सांगत नाही. हे याच्यावर तुम्हाला मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचे आणि नंतर तुम्हाला OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचे. समजले? आता या OTP बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल. OTPसाठी इथे तुम्हाला अजून एक इंटरफरन्स नवीन ओपन होईल, त्यामध्ये तो OTP fill up करायचा. OTP fill up केल्यानंतर तुम्हाला तुमची KYC successfully complete होणार आहे. तर OTPची वाट बघावी लागेल तुम्हाला वेळोवेळी. OTP येत नसेल तर तुम्हाला वेळोवेळी हे रिफ्रेश करायचे. रिफ्रेश केल्यानंतरच तुम्हाला हे अजून तुम्हाला याच्यात आधार क्रमांक ते टाकून आणि कॅप्चा कोड टाकून फिलअप करून मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून OTP पाठवा. याच्यावर परत परत तुम्ही करशाल तर तुम्हाला वेबसाईटवरून OTPसाठी ऑप्शन येईल. ऑप्शन आल्यानंतर तुम्ही ते OTP टाकल्यानंतर तुमची KYC successfully complete होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एक माझी विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन याच्यात. आणि हो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे आणि तुमच्या काय समस्या आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे मी तुमच्या उत्तर समस्येचे निवारण करेन आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन करेन. धन्यवाद.